शिवसेनेचे प्रवक्ते शरद कोळी यांनी एका आंदोलन दरम्यान सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्याबद्दल एकेरी आणि अपशब्द वापरून गाडी फोडण्याची भाषा केली होती. यामुळे महिला काँग्रेस व जाई जुई विचार मंचच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या. शरद कोळीचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील कंबर तलाव जवळील पत्रकार भवन चौकातील त्यांच्या ऑफिसवर चाल करून चपला व बांगड्या फेकण्यात आल्या आणि पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी विरोध करत पुतळा हिसकावून घेतला. तसेच शरद कोळी यांच्या निषेधाचे जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच आज सकाळी सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांनीही शरद कोळी यांच्या ऑफिससमोर जाऊन शरद कोळीचा समाचार घेत खासदार प्रणितीताईंच्या गाडीजवळ पोहोचण्यापूर्वी तुझी गाडी फोडणार असा इशारा दिला होता. या आंदोलनात कल्पना रव्वा, सुजाता माने, देवता धायगुडे, सुनीता इंगळे, मीरा घटकांबळे, शुभांगी लिंगराज, पिंकी लिंबोळे, शकुंतला कांबळे, भाग्यश्री जाधव, सुनंदा माळगे, भाग्यश्री कदम, सुनीता साबळे, साखरे, सविता आयगोळे मोरखडे, मनीषा साठे, भाग्यश्री जाधव, रेखा केंगार यांच्यासह इतर महिला कार्यकर्त्या सहभागी झाले होते.
आणि तर सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशीलकुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखे गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशीलकुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली.
ताई, आज काय आंदोलन करण्यात आलेलं आहे इथं?
मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही
नाही नाही काय आंदोलन केलं ते सांग.
नाही नाही आंदो आंदो आंदो
जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला.
एक जण
ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. त्याला हिजड्याला बांगड्या पेटायला जातो.
काय काय निषेध काय व्यक्त केला?
निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक. एक एक
अहो, दमा दमा जरा पुढे या, पुढे या.
त्या ताईला आगा कागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना.